खालापूर पोलीस ठाण्यात पत्रकार दिन साजरा. पत्रकारांचे औक्षण करून पोलिसांकडून पत्रकारांचा सन्मान. पत्रकार दिनाचे औचित्य साधत खालापूर पोलिसांनी पत्रकारांचे औक्षण करून भेटवस्तू देऊन आगळ्या वेगळ्या पद्धतीने पत्रकार दिन साजरा करत पत्रकारांचा सन्मान केला. खालापूर पोलीस ठाण्यात बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करत पत्रकार दिन साजरा करण्यात आला. खालापूर पोलिसांच्या वतीने पत्रकारांचे औक्षण करून भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
आपला तसा पोलीस स्टेशनला हा सार्व सार्वजनिक म्हणण्यापेक्षा एकत्रित हा पहिलाच कार्यक्रम असेल. बऱ्याच लोकांशी क कधी कधी आपली ओळख होत नाही, काही कामानिमित्त आपण आलो तरी तुमच्याशी ओळख होते. आता आपण फक्त म्हणतो की लोकशाहीतला एक स्तंभ आहे, परंतु कसं झालं आहे आता सध्या आपल्या वैचारिक प्रत्येकाच्या वेगवेगळ्या विचारधारा असल्यामुळे आपल्यात कधी कधी तणाव येतो, म्हणजे वाईटपणाचे संबंध जास्त येतात. पोलीस डिपार्टमेंट असं आहे की काम करताना आमच्याकडून एखादा चांगलं म्हणजे चांगलं मत तयार होतं, एखाद्याच वाईट मत होतं, असं एकमेव डिपार्टमेंट आहे. महसूलमध्ये असलं तरी त्या थोड्या प्रमाणात, पण पोलीस स्टेशनला असणारा तक्रारदार कधी कधी खुश होतो, विरोधक हा नेहमी आपल्या पोलिसांना शिवाय जाणार असतो. अशा दृष्टिकोनातून तुमची आम्हाला या सगळ्या कार्यक्रमामध्ये तुमची खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला मदत लागते आणि तुमच्या सहकार्यानंच आम्ही पुढे जात असतो. तुमची मदत तर असतेच, परंतु या मदतीला आपण चांगल्या स्तरावर कसं नेता येईल या दृष्टिकोनातून आपण सर्वजण प्रयत्न करायला हवे आहे. बऱ्याच वेळा काय होतं की काही पत्रकार येतात आणि आमच्याशी वाद घालतात, म्हणजे मला बातमी दिली नाही, याला बातमी दिली. आमचा उद्देश हा तसा नसतोच कदाचित, पण आमच्याकडं जो पहिल्यांदा येतो त्याला आम्ही देत असतो, आमच्याकडून काय माहिती देत असेल तर. वास्तविकता आमच्या जिल्हास्तरावरती त्यासाठी वेगळं केंद्र उभा करण्यात आलेलं आहे. आता ऑनलाईन वेबसाईटवरती सुद्धा बऱ्याचशा माहिती भेटते, तरी पण अधिक माहिती असेल तर आपण इथं आला तर आम्ही सगळ्यांचं स्वागत करतच असतो, परंतु बऱ्याच जणांना असं वाटतं की यांना माहिती दिली त्यांना माहिती दिली, असा आमचा काही उद्देश नसतो. तर बऱ्याचशा यातून गैरसमज आपले सगळ्यांचे तयार होत असतात, असे गैरसमज ठेवू नये अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना पत्रकार दिनाच्या मी शुभेच्छा देतो.
यावेळी खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे, राकेश कराडे, राहुल जाधव, प्रशांत गोपाळे, अमोल सांगळे, संदीप ओहाळ, समाधान दिसले, सारिका सावंत, हनुमंत मोरे, संतोषी म्हात्रे, विशाल वाघमारे, जितेंद्र भोईर, प्रतीक चाळके, देवा पवार, सुधीर माने, दीपक जगताप यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.